बाळासाहेबांना अपेक्षित प्रशासन चालवू, भाजपचा महापौर होताच devendrafadnavis यांची पहिली प्रतिक्रिया. मुंबईच्या महापौर म्हणून भाजपच्या रितू तावडे आणि उपमहापौर म्हणून शिवसेनेचे संजय घाडी यांचा कार्यभार आजपासून सुरू झाला आहे. मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्या हस्ते त्यांनी पदभार स्वीकारला. या शपथविधी सोहळ्याला मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री eknathshinde उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी माध्यमांशी बोलताना रितू तावडे यांचे अभिनंदन केले आणि म्हटलंय की महापौर आणि उपमहापौरपदी आमच्या महायुतीचे सदस्य निवडले गेले आहेत. रितू तावडे या अनुभवी आणि पारदर्शक नेत्या म्हणून ओळखल्या जातात आणि त्यांनी मागील काळात मुंबईकरांच्या समस्या सोडवण्यासाठी सक्रिय भूमिका घेतली आहे. संजय घाडी यांचा देखील अनुभव उपमहापौरपदी उपयुक्त ठरेल. आमचा हा प्रयत्न असेल की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी निमित्ताने त्यांना अपेक्षित अशा प्रकारचं प्रशासन या महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही चालवू. आमचे महापौर, उपमहापौर, सगळे पदाधिकारी मिळून या महापालिकेला एक दिशा देतील. सामान्य मुंबईकरांचे स्वप्न ते पूर्ण करतील. त्याला पूर्ण ताकद देण्याचं काम महायुतीचं सरकार करेल. मी आणि eknathshinde पूर्ण ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभं राहू. आपण जी नवी मुंबई घडवत आहोत त्यांच्या माध्यमातून गती देण्याचं काम करू, असं आश्वासन फडणवीस यांनी व्यक्त केलं आहे.
मला अतिशय आनंद आहे की आज पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेमध्ये महापौर आणि उपमहापौरपदी शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुतीचे आमचे सदस्य विराजमान झाले आहेत. महापौरपदी सौ रितू तावडे आणि उपमहापौरपदी श्री संजय घाडी असे दोनही महायुतीचे शिलेदार हे आज विराजमान झाले आहेत. आणि एक या महानगरपालिकेला लोकाभिमुख आणि पारदर्शी प्रशासन देण्याच्या बद्दल मी आणि शिंदे साहेबांनी जी लोकांना मतं मागितली होती आणि मुंबईच्या जनतेने जो प्रतिसाद दिला होता त्या प्रतिसादाला अनुरूप अशा प्रकारचं आज या ठिकाणी पदारोहण होत आहे. मी विशेषतः महापौर सौ रितू तावडे यांचं अभिनंदन करतो. एक अनुभवी आणि अस्सल मराठी चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे.
त्यांनी मागच्या काळातही मुंबईकरांच्या प्रश्नांकरता नेहमीच आक्रमक अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे आणि मला विश्वास आहे की यापुढे देखील त्यांच्या माध्यमातून मुंबईच्या विकासाचा जो कार्यक्रम महायुतीच्या सरकारने सुरू केलेला आहे तो आता महानगरपालिकेच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवला जाईल. सोबतच उपमहापौर म्हणून जुने जाणते अनुभवी शिवसैनिक संजय घाडी त्या ठिकाणी आहेत, त्यांच्याही अनुभवाचा फायदा हा निश्चितपणे मिळेल. आमचा हा प्रयत्न असेल की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने त्यांना अपेक्षित अशा प्रकारचं प्रशासन या महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही चालवू आणि आमचे महापौर, उपमहापौर आणि आमचे सगळे पदाधिकारी मिळून या महानगरपालिकेला एक दिशा देतील आणि सामान्य मुंबईकरांची जी स्वप्न आहेत ती स्वप्न पूर्ण करण्याचं काम ते करतील. त्याला पूर्ण ताकद देण्याचं काम महायुतीचं सरकार करेल. मी आणि माननीय शिंदे साहेब पूर्ण ताकदीने आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहू आणि त्यांच्या माध्यमातून जी आपण नवीन मुंबई घडवतो आहोत त्याला गती देण्याचं काम आम्ही करू.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.